श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या बुधवार आणि या दिवशी आलेली आहे नवरात्रीतील तिसरी माळ. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, ज्या काही आर्थिक समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि तर आई भगवतीची आपल्यावरती अखंड स्वरूपात कृपा होईल. या तिसऱ्या माळेला आपल्याला दोन विड्यांच्या पानांचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, समस्या आहे, अडचणी आहे त्या संपण्यासाठी, त्याचबरोबर मनामध्ये ज्या काही आपल्या इच्छा, अधुऱ्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या तिसरा तिसऱ्या माळेला शारदीय नवरात्रातील उद्या चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी देवीची उपासना सिंहासनावरती आरूढ डोक्यावर अर्धचंद्र असलेल्या स्वरूपात केली जाते. माता चंद्रघंटा ही शौर्य, पराक्रम आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. तिची पूजा करताना प्रथम कलश पूजन करून आई भगवतीच्या मूर्तीसमोर धूप, दीप, पुष्प, अक्षदा, गंध अर्पण करतात. देवीला सोन्याच्या घंट्यासारखा आवाज आवडतो असे मानले जाते. त्यामुळे घंटा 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 वाजवून आरती करणे शुभ मानलं जातं. नैवेद्यासाठी या दिवशी गोड पदार्थामध्ये दूध, त्याचबरोबर खीर, जसं की मखाण्याची खीर, साबुदाण्याची खीर तुम्ही ठेवू शकता. पायसम असे पदार्थ मंगलकारी मानले जातात. भक्तांनी या दिवशी दूध पदार्थाचा नैवेद्य करून देवीला अर्पण केला जातो. जीवनातील भीती, अडथळे दूर होतात, साहस आणि आत्मविश्वास प्राप्त होतो असं देखील मानलं जातं. चंद्रघंटा देवीची पूजा केल्यामुळे कुंडलीतील जो काही चंद्रग्रह कुठेतरी खराब झालेला आहे तर तो कमजोर झालेला आहे किंवा आपल्याला अशुभ परिणाम देत असेल तर तो आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी विशिष्ट असे देवीचा मंत्र देखील म्हटला जातो. या दिवशी आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, तर तो आवर्जून करायचा आहे. हा मंत्र श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने पठण केल्याने माता चंद्रघंटा देवी भक्तांच्या जीवनातील भीती, अडचणी आणि शत्रू त्रास दूर करत असते. तर अशा पद्धतीने आपण माता चंद्रघंटा देवीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेलीच आहे बघा. त्यानंतर तुम्ही घरामध्ये घट बसवलेले असेल किंवा बसवलेला नसेल तरीही तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या आता विड्याच्या पानांचा हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना तुम्हाला काही दिवसामध्ये दिसून यायला हळूहळू सुरुवात होईल. त्याचप्रमाणे विड्याचं पान हे आई भगवतीला खूप अतिशय अत्यंत प्रिय असतं. कारण बघा, आपण अष्टमीच्या दिवशी सुद्धा विड्याच्या पानांचा नैवेद्य जो आहे तो देवीला अर्पण करत असतो, त्याला आपण तांबूल म्हणत असतो. विड्याच्या पानामध्ये साक्षात देवी महालक्ष्मी निवास करत असते, भगवान श्रीहरी विष्णुदेव निवास करत. त्यामुळे या विड्याच्या पानांचा उपयोग हा आपण आपल्या मनातील ज्या काही अधुऱ्या इच्छा आकांक्षा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय असा प्रभावशाली उपाय करू शकता. तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, परंतु तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल, सतत तो या ना त्या कारणाने कुठेतरी खर्च होत आहे किंवा अडचणी तुम्हाला येत आहे, अडथळ्यांमध्ये तो पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात आहे. तर तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल किंवा मग कर्जमुक्ती संबंधीच्या तुमच्या इच्छा असतील, अशा ज्या काही तुमच्या इच्छा आहेत ना तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे. उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. उशिराने का होईना केलेल्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतच होतं. कारण हा जर उपाय तुम्ही करून बघितला तर याचा खूप छान अनुभव जो आहे तर तुम्हाला येईल. सर्व तुमच्या मुलांच्या संबंधित इच्छा असतील त्या सुद्धा पूर्ण होतील. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला या दिवशी तुम्हाला हा उपाय तुम्ही घटासमोर केला तरी देखील चालू चालणार आहे. घट बसवलेला नसेल तर मग आपल्याला देवघरासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या सकाळी सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलचीची वेलची जी आहे वेलचीची पूड आपल्याला ती कुटून टाकायची आहे. आपली रोजची जी काय देवपूजा असेल ती आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीचं स्तोत्राचं मंत्राचं पठण करायचं आहे. कारण बघा नवरात्रीमध्ये आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली नाही की तर कितीही उपाय केले त्याचं कोणतंही पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला लाभत नाही. तुम्हाला मंत्र माहिती माहिती नसेल तर मंत्र तुम्हाला सांगते. आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मंत्र परत एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता दोन विड्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून पुसून काढायची आहे. देवघरामध्ये दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. विड्याची पानं तुम्हाला चांगली घ्यायची आहे, तुटलेली फाटलेली अशी घेऊ नका. त्यानंतर कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी आणि गुलाबजल मिक्स करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि पहिल्या पाना विड्याच्या पानावरती तुम्हाला रीम हा शब्द लिहायचा आहे. आता रीम कसा लिहायचा व काढायचा, त्याचा पाय मोडायचा, त्यानंतर आपल्याला एक विलांटी द्यायची आणि एक डॉट द्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला रिहीम हा शब्द लिहायचा आहे. आपण ज्या आठवड्याच्या रांगोळी काढतो बघा वाराच्या, तर त्यामध्ये रिहीम शब्द लिहिलेला आहे. कोणत्या याच्यामध्ये आहे मला आठवण आता, पण त्या रांगोळीमध्ये रिहीम शब्द लिहिलेला आहे. मला वाटतंय मंगळवारच्या का बुधवारच्या रांगोळीमध्येच आहे बघा रिहीम शब्द, तर त्यामध्ये तसा आपल्याला लिहायचा आहे. शक्य झालं तर मी स्क्रीनवरती लावेन, नाही शक्य झालं तर तुम्ही कुणाकडनं लिहून घ्यायचं आहे. तर रिहीम शब्द तुम्हाला लिहायचा आहे आणि दोन्ही पानं जे आहेत तर ते एकमेकांवरती तुम्हाला ठेवायचे आहे, हातामध्ये धरायचे आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काय इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा घेताना एकच इच्छा घ्या, ती लवकर पूर्ण होत असते. जास्त इच्छा घेतल्या तर वेळ लागतो किंवा होत शक्यतो होत नाही. त्यामुळे एकच इच्छा घ्यायची आहे मनामध्ये आपल्याला. तुमच्या जीवनामध्ये अनेक संकट आहे किंवा लगेच तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असेल, तुमच्या इच्छा त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहे आणि सांगायच्या आहे. आता घरातील महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या घटासमोर ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला हे पान तुमच्या कुलदेवीच्या फोटो समोर, मूर्तीसमोर, टाकासमोर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला की त्यानंतर हे पान जे आहे तर ते दिवसभर तुम्हाला उद्या तिथेच राहून द्यायचं आहे किंवा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला उपाय करायला जमेल त्यावेळेस एक पंधरा वीस पंचवीस मिनिटं हे पान जे आहे तर ते आई भगवती समोर तसंच राहून द्यायचं आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर ते उचलायचं आणि नंतर आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना शक्य झालं त्यांनी सकाळी करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी सायंकाळच्या वेळी केला तरी देखील चालणार आहे. आता तुमचा जर एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे, व्यापार आहे, तो तुमचा व्यवस्थित चालत नाहीये, त्यासाठी तुम्ही करू शकता हा उपाय. तुमचा एखादं छोटंसं दुकान आहे घरगुती, ते सुद्धा चालत नसेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
तर हा उपाय जो आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो नक्कीच येईल. त्यानंतर बघा अजून एक प्रभावशाली असा विड्याच्या पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. यापैकी तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक उपाय केला तरी देखील चालणार आहे. एक विड्याचं पान घ्यायचं, त्यावरती आपल्याला आपली जी काय मनामध्ये इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे आणि जर तुमच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर त्या ग्रंथामध्ये तुम्हाला हे जे पान आहे ना तर ते ठेवून द्यायचं आहे आणि आई भगवतीला तुम्हाला मनोमन कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ साक्षात देवीचं चरित्र आहे. देवीने कशा पद्धतीने सर्व राक्षसांचा वध केला, त्याचबरोबर देवीचा आशीर्वाद हा दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे, त्यामुळे त्याच त्याचं जे पठण आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. त्यानंतर हे पान असंच नऊ दिवस तुम्हाला त्या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. कितीही जीवनामध्ये तुमच्या दुःख असेल, दारिद्र्य असेल, अडचणी असेल, समस्या असेल किंवा शत्रू असेल, गरिबी असेल, त्या संपून जातील. तुमच्या मनातील ज्या काही अधुऱ्या इच्छा आकांक्षा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा की असं मनामध्ये विचार येऊन देऊ नका की हा उपाय मी करेल करते याने खरं होईल का नाही होईल का. मी खरोखर तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल, उपाय तुम्ही फक्त करत चला, तुम्हाला एक वर्षाने का होईना तुमचं जे आयुष्य आहे, जीवन आहे तर ते पलटणार आहे. फक्त कष्ट मेहनत करण्याची तयारी ठेवा, आपली कर्म चांगली ठेवा, नशीब कधी उजाडेल हे आपण सांगू शकत नाही. सोबतच भक्ती आणि नामस्मरण करत चला, कारण नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अलगद अशा तरून जातात. म्हणून मी नेहमी सांगत असते, फक्त सेवा आपल्याला निस्सीम भक्ती करायची आहे. काही वेळा न मागता आपल्याला काही सेवा उपाय जे असतात तर ते करायचे असतात. आपल्याला आपण ज्यावेळी श्रद्धा ठेवून विश्वासाने उपाय करतो ना तर त्यावेळी खरोखर त्या सेवेचं आणि उपायांचं फळ जे आहे तर ते हंड्रेड पर्सेंट मिळतंच मिळतं. फक्त आपला तितका विश्वास असायला हवा, आपण मेहनत कष्ट देखील करणं गरजेचंच आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करा. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. त्यात भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.